तर मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आज अ, माझ्या प्रिय बायकोचा वाढदिवस आहे. तिला वाढदिवसाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. Wish you a happy birthday and many many happy returns of the day. अरे, तो गुलाबाचा रोज ना ते. तर आज आम्ही वाढदिवसाचं सेलिब्रेशन जे आहे, तर ते आज आम्ही घरी करत आहोत, वाढदिवस साजरा करत आहोत. या सगळे वाढदिवसाला केक खायला सगळे या आरामात.
केक खायला.
ट्रेन बसून
दे. तर आम्ही छान केक पण आणले आहे, केक घेऊन ये. तर अ, प्रिय पत्नीला वाढदिवसाच्या असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. Wish you happy birthday, many many happy returns of the day. Khilesh, cake घेऊन ये केक. तर मित्रांनो, आज आम्ही छान केक पण आणलेला आहे.
टेबल आहे.
केक मी तुम्हाला दाखवतो आहे. आयुष, केक दाखव.
तोंडावर लागतो.
तर मित्रांनो, हा छान केक या ठिकाणी मी आणलेला आहे. याच्यावर नाव लिहिलेलं आहे. सुंदर असा केक.
झाला झाला. तो दाखव, ते कॅन्डल दाखव त्याच्यावर.
बंद करू.
नाही नाही.
केक आहे ना, थोडे ठेवा. खोटा लावून नुसता थोडासा.
दाखव माचीस.
मग पिस्ते आहे तिकडे राहून.
आता आपण वाढदिवसाचा केक कापत आहोत. आमची जेनू पण बसलेली आहे.
मम्मी, चाकू हात चालेल ना?
खिलेश आमचा मोठा.
अजून आमची कुत्री, आमची कुत्री कुत्रीला तर दाखवायची बिचारी पाहून राहिली.
आमचा मोठा डोका.
थांब रे. Happy birthday to you, happy birthday to you,
Birthday to you, happy birthday to dear mummy.
day to you, happy birthday to you dear Sushma, wish you happy
काय एवढा हळू काऊन खेळत आहे?
हळूहळू करते ते खतम झालं.
birthday. त्या जवळ जाऊ नको हा, तो पटकन. थांब थांब, तसा एकदम हे नको काढू त्याला.
हे वाली पेटा, हे वाली.
हळूहळू काप त्याला.
अरे बापा,
कूलर बंद कर.
सोप्यावर नको फेकू.
मित्रांनो, आम्ही आता हा वाढदिवसाचा केक आहे, तर हा केक आम्ही कापलेला आहे. आता कापत आहोत केक. चला इकडे रे Ayush. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sushma, happy birthday to you.
To you, happy birthday to you, happy birthday to you.
Jenny बी आली हॅपी बर्थडे करायला.
आमची जेनी पण आलेली आहे. Wish you happy birthday, many many happy returns of the day.
Thank you.
घे किलेश, घे आयुष, बस इकडे बस.
दाखव.
हं, बस.
बरं.
अरे बस ना, बस ना, बसलं पाहिजे. बस बस बस, बसलं पाहिजे.
Happy birthday mummy.
तर मित्रांनो, बर्थडेचे सेलिब्रेशन.
Birthday mummy.
Tuition नाही आणलं का रे?
काय
आमची जेनू पण आहे. हा आमचा हाऊस. ही माझ्या मित्रांनी आमची
सगळे आपणच फिरली का रे?
दोघांची पोर्ट्रेट फोटो बनवली,
पण बघितलं होतं ते विजुअल.
कुठे गेले? बाकी दाखव दे.
जी आम्हाला त्यांनी गिफ्ट दिलेली होती. तर आमचा आता वाढदिवस सेलिब्रेशन झाला आहे. आता आम्ही जेवायला चाललो.
पटलं छोट्या.
ते कशाला ते लावला तर विजय का
थांबा ना, राहू द्या, तिथे द्या ना.
ते विजुअलसाठी थोडी होती.
मग जिनू
ज्याला किती ज्याला म्हणतो.
मिलियन.
Million subscriber. तर मित्रांनो, आता वाढदिवस सेलिब्रेशन संपलेला आहे.
बाय. आता झोपा, दुपार झाली.
झाला झाला.
रामटेके बाई बोलवत आता.